वडनेर येथे एका शेतकऱ्याने शेतात गांजाची लागवड केली होती. वडनेर पोलिसांनी छापा टाकत छत्तीस किलो पाचशे ग्रॅम ओला गांजा जप्त केला आहे. या प्रकरणी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात शेतकऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. वडनेर शिवारातील भरत मजदे वय वर्ष पंचावन्न यांनी सहा ते सात महिन्यापूर्वी शेतातील चार ते पाच गुंठ्यात गांजाची लागवड केली असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलीस महसूलच्या एकत्रित पथकाने शेतात भेट दिली. पोलिसांना सहा महिन्याची गांजाची पिके लागवड केलेल्या अवस्थेत मिळून आली. पोलिसांनी सर्व गांजाची झाडे उपटली. यात सुमारे सव्वा दोन लाखाचा गांजा जप्त केला आहे. सोमवारी दिनांक तेरा रोजी दुपारी चारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली आहे. गजानन कासार यांच्या तक्रारीवरून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात भरत यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस उपनिरीक्षक अधीक्षक नितीन गणापुरे, नायब तहसीलदार रमेश खैरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीषकुमार देशमुख आदी उपस्थित होते. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, मालेगाव.